नमस्ते आपल्या.
नमस्कार.
स्वागत आहे आमच्या जनसत्तामध्ये. फलटणमध्ये तुमच्या समाजातील काही नेत्यांकडून किंवा पुढाऱ्यांकडून असं बोललं जातं की सदाशिवनगरचे सरपंच भारतीय जनता पार्टीचे काम करत आहेत म्हणून. तुमचं काय उत्तर असेल त्यांच्या प्रश्नाला?
नमस्कार, जय जिनेंद्र. मी वीरकुमार दोशी, सदाशिवनगर ग्रामपंचायत सरपंच. माझ्या बी कानावर आलेलं आहे की फलटणमधील आमचे समाजातील नेता की तो तिथे भाषणामध्ये असा उल्लेख करतो की सदाशिवनगर ते वीरकुमार दोशी हे सरपंच असून ते आमच्या भाजपचे काम करत आहे. पण हे सगळं खोटं आहे, कारण मी किंवा आमचे वडील म्हणजे आमच्या आजोबापासून आम्ही कट्टर महर्षी शंकररावजी मोहिते पाटील, महर्षी काका यांच्याबरोबर आमच्या आजोबांनी काम केलेलं आहे. आदरणीय मोठे दादा म्हणजेच विजय दादा, आदरणीय बाळदादा, मदन दादा यांच्याबरोबर आमच्या वडिलांनी काम केलेलं आहे. त्यांच्यानंतर त्यांच्या पिढीत भैयासाहेब असतील किंवा रणजितदादा असतील किंवा अर्जुनदादा असतील, यांच्याबरोबर मी स्वतः 1993पासनं प्रामाणिकपणे काम करत आहे. आणि मी प्रामाणिकपणे काम करत असताना त्याचंच फळ म्हणून मला त्यांनी सदाशिवनगर ग्रामपंचायत सरपंच म्हणण्यासाठी उमेदवार म्हणून निवडणुकीत उभा केले आणि ताकदीने जैन समाजातला मी एकमेव सरपंच आहे की जास्तीत जास्त मताने निवडून आलेला आहे. आणि त्यांचं मी काम प्रामाणिकपणे करत असताना कोणतं फलटणचा एक XYZ आमच्या समाजाचा व्यक्ती की तिथं गाजावाजा करतोय की आपल्या समाजातील वीरकुमार दोशी हा भाजपचा काम करतोय आणि तुम्ही का करत नाही? तर माझ्या सर्व जैन बांधवांना एक नम्र विनंती आहे की मी आदरणीय मोहिते पाटील, आपले खासदार धैर्यशील भैया यांचंच मी प्रामाणिकपणे काम करत आहे आणि करत राहणार आहे. तरी बाकी सर्व जणांनी असल्या भूलथापाला आपण बळी पडू नये, ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व समाज बांधव व सर्वच जाती धर्मातील बांधवांना माझी विनंती आहे की आपले आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांची खून तुतारी वाजवणारा माणूस आहे. त्यांच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी महाराष्ट्रात विक्रमी मताने निवडून द्यायचं काम करावं, ही मी सर्वांना विनंती करतो. जय जिनेंद्र.